तायवाडे साहेब, लेखी आश्वासन तुम्हाला सरकारने दिलेलं आहे यापूर्वी, पण अजूनही त्याच मागणीवरती जरांगेचं अग्रेसिव्ह राहणं आणि तुम्हाला सुरक्षित वाटतंय का? सरकारवरती तुमचा विश्वास आहे का तसा की तसं लेखी दिल्यानंतर हे सगळं काही शाबूत राहील?
नाही, हे बघा, एकोणतीस सप्टेंबरला सरकारसोबत आमच्या ओबीसी प्रतिनिधींची तीन तास प्रदीर्घ चर्चा झाल्यावर सरकारने आम्हाला लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देऊन सुद्धा त्यांचं ओबीसीकरण करणार नाही. आपण एकोणतीस सप्टेंबर नंतर आता जवळजवळ डिसेंबर महिना संपत आलेला आहे, तीन महिने झाले. या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये सरकारने कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ किंवा सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देऊ. या उलट प्रत्येक वेळेस त्यांनी स्पष्ट केलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू देणार लावणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. मग तीन महिन्यात तरी अजूनपर्यंत सरकारने आपला शब्द बदलवलेला नाही. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आम्हाला जो शब्द सरकारने दिला तो ते बदलवणार नाही. तरी सुद्धा या Maharashtra तील संपूर्ण ओबीसी समाज हा वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. आम्ही झोपलेलो नाही आहे किंवा समाधानी नाही आहोत, आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. ज्या दिवशी या ओबीसी साठ टक्के असलेल्या ओबीसी समाजाच्या हे लक्षात येईल की सरकारने ओबीसी समाजात दिलेला शब्द बदलवून आंदोलनकर्त्याच्या मागणीला प्रतिसाद देऊन आमच्या संविधानिक अधिकारावर कुठेतरी गदा आणतो आहे, त्या दिवशी साठ टक्के असलेला Maharashtra तील हा ओबीसी समाज सरकारला जगू देणार नाही, हेही तेवढ्याच अधिकाराने मी आपल्याला सांगू.
भूमिका नेमकं काय कारण असू शकते या मागचं?
नाही, हे बघा कसं आहे की मी नेहमी एक बोलत असतो की आंदोलन करताना आंदोलन करताना आपण जी मागणी करतो ते संविधानाच्या कक्षेमध्ये आणि न्यायालयाच्या कक्षेमध्ये बसते की नाही बसत याचा विचार करून तशा प्रकारची मागणी सरकारकडे करावी लागत असते. आणि म्हणून आपण एक लक्षात ठेवा की ज्या दिवशी सरकारने त्यांना सुद्धा स्पष्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ पण स्वतंत्र आरक्षण देऊ, ओबीसीतनं आरक्षण देणार नाही, त्या दिवशी मग त्यांनी आपली भूमिका बदलवली. मग भूमिका बदलवून सांगितली की आता सरसकट सर्व मराठ्यांना कुणब्यांचे प्रमाणपत्र द्या. सरकारने सांगितलं तेही आम्ही देऊ शकत नाही. मग त्यांनी सांगितलं की ज्याच्या नोंदी सापडल्या त्याच्या सगळ्या सोयऱ्याला, सगळ्या सोयऱ्यामध्ये म्हणजे पत्नीकडले नातेवाईक त्यांनाही द्या. सरकारने ते सुद्धा स्पष्ट केलं की पत्नीकडल्या नातेवाईकाला आम्हाला सर्टिफिकेट देता येत नाही. काय म्हणजे आपल्याकडे जी एवढ्या दिवसाची पद्धत आहे, वडिलाची, आजोबाची, पंजोबाची जी जात असेल तीच इतर नातेवाईकांना लागते. माझ्या आईकडल्या मामाची किंवा त्या आजोबाची किंवा त्या मावशीची जात आम्हाला लागत नाही. सरकारने ते सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. परंतु तेच आणि लोकांना कसं आता तुमच्याकडे लोकांना किती दिशाभूल करतात ते तुम्ही लक्षात घ्या. आता सर्व मीडिया या ठिकाणी छप्पन लाख नोंदी सापडल्या आणि छप्पन लाख मल्टिप्लाइड बाय पन्नास शंभर असा आकडा सांगतात सर्व लोकांसमोर. एवढ्या लोकांचं भलं कर. अरे माझ्या बापवा, ह्या छप्पन लाख नोंदी केव्हाच्या आहे? एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे सदुसष्टच्या कालावधीतल्या. आता ज्याच्या सदुसष्टच्या पूर्वीच्या नोंदी, तो एकतरी माणूस असा जिवंत आहे का ज्याने ओबीसीचं प्रमाणपत्र घेतलं नाही, व्हॅलिडिटी काढली नाही? ह्या जुन्याच नोंदी आहे. मी दाव्याने सांगतो की याच्यात नवीन नोंदी शून्य पॉईंट पाच पर्सेंट सुद्धा नाही. शून्य पॉईंट पाच पर्सेंट मी हे दाव्याने सांगतो. नाही त्यांनी दाव्याने सांगतो की ह्या नोंदी या नव्याने सापडलेल्या आहेत. ज्या ह्या एकूण नोंदी आणि त्याच्यामध्ये रिपिटेशन खूप आहे, कारण तेरा प्रकारचे कागद शोधून राहिले. आता तेरा प्रकारचे कागद, माझं नाव कलेक्टर ऑफिसमध्ये आहे, एस पी ऑफिसमध्ये आहे, रजिस्ट्रार ऑफिसमध्ये आहे, जन्ममृत्यूच्या तारखेमध्ये आहे. मग हे रिपिटेशन तुम्ही काढणार की नाही? मी न्यायमूर्ती शिंदे समितीला सुद्धा निवेदन दिलं की तुम्ही ह्या रिपिटेशन काढा. रिपिटेशन काढल्यावरती जो आकडा एक्झॅक्ट येईल त्याच्यातनं ऑलरेडी किती लोकांनी सर्टिफिकेट घेतले तेही पब्लिश करा. म्हणजे <clears throat> नव्याने किती नोंदी सापडल्या हे लक्षात येईल. आता ह्या पंचावन्न लाख छप्पन लाख हे सांगतात, त्याच्यामुळे मराठा समाजाची बी दिशाभूल होऊन राहिली आणि ओबीसी समाजाची सुद्धा दिशाभूल होऊन राहिलेली आहे. तुमची लोकसंख्या तरी तीन कोटी आहे का? एकूण लोकसंख्या किती आहे Maharashtra ची? बारा कोटी. काय बारा कोटीमध्ये हे लोक किती आहे? बारा तेरा चौदा पंधरा टक्के मॅक्झिमम. काय मग बारा कोटीच्या पंधरा टक्के काढा तुम्ही किती होते? आणि त्याच्यातले का शंभर टक्के जाणार आहे का घराला कुलप लावून? बोलताना कुठेतरी आधार पाहिजे. ते आता कसे आहे त्याच्यामध्ये आम्ही पाच कोटी आहो, आम्ही सहा कोटी आहो. कुठून मला सांगा, बारा कोटीपैकी सहा कोटी ते आहेत, आम्ही कुठे गेलो? कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदार, लेवा, हे जोडून म्हणते आम्ही एवढ्या. हे काय जाईन त्याच्यासोबत? हे ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे. <coughs> ज्या जाती ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे, पण ते समजतात की हे आमच्या मराठा समाजाचा एक भाग आहे. ज्यांना ऑलरेडी ओबीसीचं आरक्षण मिळते आहे जे ते त्यांच्यासोबत जाणार नाही म्हणजे नाही. आणि म्हणून ते जे तीन कोटीचा दावा करतो त्याच्यावरती माझा विश्वास नाही. काय
ठीक आहे.
आंदोलन
उपोषणात याला प्रत्युत्तरादाखल आपली पण काही तयारी आहे का?
नक्कीच नाही. हे बघा, तो ते त्यांच्या मागणीसाठी संघर्ष करत आहे, आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता संघर्ष करतो. हा दोन मधला फरक आहे. काय त्याच्यामुळे ते जे करतील काय, कारण त्यांची पण लढाई सरकारसोबत आहे, आमची पण लढाई सरकारसोबत. आमची लढाई आंदोलनकर्त्यासोबत नाहीये, ते सरकारशी भांडून राहिले, आम्ही सरकारशी भांडून. तर आम्हाला आमच्यावरती कुठला अन्याय सरकारकडून होईल असे आम्हाला चिन्ह दिसत नाही, त्यामुळे आम्ही अशा प्रकारचं आंदोलन करण्याचा अजून तरी काही विचार केलेला नाही. पण ज्या दिवशी अशा प्रकारचं काही आम्हाला समजेल, कळेल किंवा दिसेल त्या दिवशी नक्की त्यांच्यापेक्षा मोठं आंदोलन या Maharashtra मध्ये ओबीसी समाजाकडून उभं केलं जाईल याची आपल्याला खात्री देतो.
सध्या मुंबईचं काही ठरलेलं नाही.
नाही, आम्ही नाही. आम्ही जोपर्यंत सरकार आम्हाला दिलेल्या आश्वासनावर ठाम आहे तोपर्यंत आम्ही अजून तरी मुंबईला कुठलं आंदोलन करण्याची घोषणा केलेली नाही. आमचं मात्र अजूनही जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी, गावागावामध्ये असे आंदोलन सुरू आहे, संपलं नाही. सामूहिक आंदोलन आमचं नाही आहे, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये कुठे ना कुठे आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. अशा प्रकारचे आंदोलन सुरू राहणार आहे आणि त्या माध्यमातून ओबीसी समाजाची जनजागृती करणे आणि आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करणे हे दोन कामं या आम्ही सकल ओबीसी तर्फे या राज्यामध्ये करतो आहे.
वीस तारखेला राज्यभर आंदोलनाचा
कोणत्या तारखेला?
वीस तारखेला.
जानेवारी.
वीस जानेवारी.
नाही, अजून तरी सामूहिकपणे निर्णय झालेला नाही आहे. कुठल्या एखाद्या संघटनेने दिला असेल, पण सर्व संघटनेवर सामूहिक निर्णय अजून व्हायचा आहे. तो झाल्यावरती नक्की आम्ही सुद्धा सांगू.
जरांगे पाटील असा दावा करतायत की तीन कोटी मराठा जे आहे ते मुंबईच्या दिशेने कूच करतील. तुम्हाला काय वाटतं, किती लोक जातील?
तीन कोटी मराठी आहेत तरी का?